यानंतर पालघरमध्ये जाऊयात. पालघरमध्ये मकर संक्रांती निमित्तानं मुंबई अहमदाबाद महामार्गालगत असलेल्या सातिवलीच्या शिवमंदिरात जिल्ह्यातली पहिली यात्रा भरते. या सातिवली देवस्थानचं मुख्य वैशिष्ट्य आणि आकर्षण ते म्हणजे इथं असलेली नैसर्गिक गरम पाण्याची कुंड. कुंडातील पाणी आरोग्यवर्धक असल्याची श्रद्धा असल्यामुळे या गरम पाण्याच्या कुंडामध्ये अंघोळीसाठी मोठी गर्दी होते. शिवमंदिर परिसरामध्ये मकर संक्रांतीला भरणारी यात्रा प्रसिद्ध आहे आणि त्यामुळे या यात्रेला पालघर, ठाणे, मुंबई आणि गुजरात या राज्यामधील येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीय असते. त्यातूनच येथील पंचक्रोशीमधल्या नागरिकांना रोजगार मिळतो. मकर संक्रांत यात्रेनिमित्त सातिवली देवस्थान आणि येथील नैसर्गिक गरम पाण्याच्या कुंडाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी. पाहुयात.
पालघर जिल्ह्यातलं एक प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ असलेलं मनोरजवळील सातिवली हे गाव आहे आणि या सातिवली येथे जिल्ह्यातली पहिली यात्रा म्हणजे संक्रांतीला इथे मोठ्या प्रमाणात यात्रा भरते आणि हे देवस्थान आहे. या देवस्थानामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. खूप वैशिष्ट्यपूर्ण या ठिकाणी एक गरम पाण्याचे झरे आहेत. आपण बघू शकता या ठिकाणावरून गरम पाण्याचे झरे निघतात. मात्र यात आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे जे कुंड आहे हे यामध्ये थंड पाणी आहे. ते या पर्यटन स्थळाचं आणि धार्मिक असं अनेक वर्षांपासूनचं हे धार्मिक स्थळ आहे आणि या स्थळाबद्दल जाणून घेऊया या मंदिर शिवशंकर मंदिर ट्रस्टचे उपाध्यक्ष. सर नमस्कार, आपलं नाव काय सर?
नमस्कार. सुभाष लहांगे.
काय सांगाल आपल्या या धार्मिक स्थळाबद्दल?
हे आमचं धार्मिक स्थळ फार पुरातन काळातलं आहे आणि फार म्हणजे बरंच पिढ्यानुपिढ्या वर्षापूर्वीच्या आधीच आहे. हे शंकराचं मंदिर आहे, जुनं एकदम. ह्याला आपल्या पांडवकालीन जे शिला होत्या नाही का, त्या सर्व शिला लावलेल्या होत्या. पण आता डेव्हलपमेंट केल्याच्या नंतर त्या शिला काढून आणि त्याला लादी बसवण्यात आलेले आहे.
NDTVच्या माध्यमातून आपण या सातिवली या गरम पाण्याच्या झरे असलेल्या कुंडांवर आणि इथे देवस्थानाकडे खूप मोठ्या प्रमाणात भाविकांनी यावं आणि या ठिकाणी एक नैसर्गिकदृष्ट्या जे देणगी आहे या सर्वाचा लाभ घ्यावा अशी यातील हे जे स्थानिक नागरिक आहेत आणि कमिटी मेंबर्स आहेत त्यांची भावना आहे. तर या पर्यटन स्थळाला नक्की भेट द्या आणि NDTVवर अशाच पद्धतीने चांगल्या बातम्या तुम्ही बघत राहा. NDTV मराठीसाठी नावेक शेख सोबत मनोज सातवी, पालघर, सातिवली.